हॅलो नमस्कार, मी sneha ghatage. माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी काही सिंपल अशा हेअरस्टाईल तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या मी करते. मला पण अशा काही कुठल्या खूपच वेगळ्या अशा हेअरस्टाईल येत नाहीत, पण खूप इझी अशा हेअरस्टाईल आहेत ज्या माझ्या वापरात आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असं नाही की प्रत्येक वर्किंग ज्या लेडीज आहेत किंवा बाहेर जाणाऱ्या ज्या मुली आहेत, कॉलेज कुमारी आहेत किंवा जे बाहेर जात असतात त्यांनीच हेअरस्टाईल, म्हणजे इवन त्यांना सुद्धा इतकं बिझी लाईफस्टाईल आहे, त्यामुळे प्रत्येक जणींना अशा हेअरस्टाईल जमतीलच किंवा करायला वेळ सुद्धा नसतो. खूप काही खूपच कठीण सुद्धा अशा हेअरस्टाईल असतात, पण अशा मी काही हेअरस्टाईल तुमच्यासोबत शेअर करणार आहे ज्या आपण रोजच्या वापरामध्ये सुद्धा करू शकतो. गृहिणी असतील तर त्यांना सुद्धा नक्कीच उपयोगी ठरतील. मी सुद्धा एक गृहिणी आहे आणि असं नाही की गृहिणींनी कुठली हेअरस्टाईल करू नये किंवा छान दिसू नये. आपल्याला सुद्धा घरातल्या घरात कधी वेळ मिळाला आणि कधी वाटलं की थोडंफार छान दिसावं, मग आपण केसांना छान असं लुक देऊ शकतो, आपण थोडे चेंजेस करू शकतो आणि त्याने आपला खूप लुक छान दिसतो. त्यामुळे अशा काही अगदी सोप्यातल्या सोप्या हेअरस्टाईल आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करू आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज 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 एक लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कॉमेंटसुद्धा करून सांगा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.
पहिली हेअरस्टाईल जी खूपच सिंपल आहे, कोणीही करू शकेल. तर आधी केसांचे दोन पार्ट्स करायचे आहेत, त्यानंतर कॉम्बने केसांचा जो गुंता असतो, हेअर टँगल्स जे असतात ते क्लिअर करायचे आहेत. तर दोन्ही साईडचे व्यवस्थित दोन पार्ट्स करून आपण केसाचा गुंता क्लिअर करून घ्यायचा आहे. आता आपल्या ह्या बोटांनाच कॉम्ब बनवायचा आहे, कारण की आपण जेव्हा कंगव्याने म्हणजे फणीने विंचरतो तेव्हा मग ते वरची केसं जी असतात ती पूर्ण चपटी होतात. त्यामुळे आपली ही बोटं केसांमध्ये घालून ना, जसं मी करते तसं करायचं, त्याने केस जास्त चपटीसुद्धा राहत नाहीत. आणि तर समोरचे जे हेअर असतात त्याच्यातला थोडासा पार्ट घ्यायचा आहे आणि मग ते अशा एका साईडने पूर्ण पिरंगळायचे आहेत आणि छोटीशी क्लिप इथे लावायची आहे. तर ही पहिली हेअरस्टाईल खूप सिंपल आहे, जसं मी म्हटलं कोणीही करू शकेल आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते. ही केस अजून सिल्की असतील, लॉंग असतील तर खूप छान वाटतं. आणि इथे तुम्ही बघू शकताय.
तर आता चला वळूया दुसऱ्या हेअरस्टाईलकडे. तर ही सुद्धा सेम थोडीशी सेम आहे. तर दोन पार्ट्समध्ये आपले हेअर करायचे आहेत, त्यानंतर हेअर टँगल सगळे क्लिअर करायचे आहेत आणि सेंटरचं जे मी मगाशी सांगितलं होतं तर सेंटरचं छोटं छोटं हेअर पार्ट घ्यायचा आहे आणि एकमेकांमध्ये इथे तुम्ही वेणीसुद्धा घालू शकता किंवा जसं मी करते ते एकमेकांमध्ये घालून पूर्ण ते राऊंड करायचं आहे, पूर्ण पिरंगळायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, म्हणजे कोणाला जास्त केस घ्यायला आवडतात, कोणाला कमी केस आवडतात, म्हणजे प्रत्येकांचे कोणाचे खूपच दाट केस असतात, कोणाचे खूप पातळ असतात माझ्यासारखे. सो त्या पद्धतीने आपल्या चेहऱ्याच्या शेपप्रमाणे ते घ्यायचे आहेत आणि मग ते एक साईडला किटकॅट क्लिप्स जे असतात तर त्याने सिक्युअर करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता याच पद्धतीने ह्या साईडला पण तसं करून घ्यायचं आहे. तर हा दुसरा लुकसुद्धा तयार झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता ही हेअरस्टाईलसुद्धा खूप सुंदर दिसते. आता वळूया नेक्स्ट हेअरस्टाईलकडे. तर इथे अशा खूप छान छान किटकॅट्स मिळतात, खूप क्यूट अशा किटकॅट असतात, तर त्यासुद्धा आपण छान घेऊ शकतो, त्यानेसुद्धा लुक खूप छान येतो. तर आता तिसऱ्या हेअरस्टाईलला काय करायचं आहे, सगळे केस एक साईडला घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकताय पूर्ण हेअर टँगल क्लिअर करायचे आहेत आणि वन साईड पूर्ण हेअर घ्यायचे आहेत आणि वन साईड वेणी घालून घ्यायची आहे. आपण तशी नॉर्मली पाठीमागे घालतोच, पण वन साईड पण एकदम लूज, एकदम ढिली अशी ही वेणी घालायची आहे, टाईट अजिबात घालायची नाही आहे. तर ही सुद्धा लुक, हा सुद्धा लुक खूप सुंदर दिसतो.
वळूयात चौथ्या हेअरस्टाईलकडे. तर ही सुद्धा वन साईडच करणार आहे. ही तर खूप सिम्पल आहे. वन साईडच हेअर अशा या पद्धती घ्यायचे आहेत. त्यानंतर हेअर टँगल्स क्लिअर करायचे आहेत आणि बोटांच्या मदतीने पूर्ण हेअर वरती मेसी करायचे आहेत. जर आपण कॉमचा वापर केला तर वरचे पूर्ण हेअर चपटे होऊ शकतात आणि त्याने लुक अजिबात चांगला दिसत नाही. त्यामुळे बोटांचा वापर करून केस व्यवस्थित करायचे आहे. त्यानंतर समोरचे जे काही थोडेसे हेअर असतात ते घेऊन आपण अशा पद्धतीने क्लिपने ते व्यवस्थित सिक्युअर करायचे आहे. आता वळूया पाचव्या हेअरस्टाईलकडे. तर ही आपण हाय पॉनीटेल करायची आहे, हाय मेसी पॉनीटेल. हा लुकसुद्धा खूप सुंदर दिसतो आणि आपण हा एव्हरीडे यूज करू शकतो. हेअर टँगल केल्यानंतर आपण कॉम्ब साईडला ठेवायचा आहे, कारण की मी जसं म्हटलं की आपण बोटांचा वापर करायचा आहे, नाहीतर मग तो वरचा भाग पूर्ण चपटा दिसतो आणि आपल्याला मेसी करायचे आहेत. हेअर मेसी वाटलं पाहिजे, एकदम चपटा लुक नाही करायचा आहे. त्यामुळे आपण बोटांचा वापर करून हे असे हेअर एकत्र घ्यायचे आहेत आणि पाठीमागून थोडं उंच आपल्याला बो लावायचा आहे या पद्धतीने. आता इथे रबर लावताना रबर किंवा बो जे फॅन्सी बोज असतात ते सुद्धा लावलं तर चालतात, पण ते टाईट नाही लावायचं, एकदम हलक्या पद्धतीने लावायचं आहे. आणि इथे यू पिनांचा वापर करायचा आहे. ते you pins आहेत ते आपण इथे आपण जिथे रबर लावलेला आहे तिथे you pin घालून ते सिक्युअर करून घ्यायचं आहे.
शेवटच्या हेअरस्टाईलकडे वळूया. तर हा आहे मेसी हेअर बन. आपण घरी बन घालतो, इव्हन बाहेर कुठेतरी जाताना किंवा कुठे फंक्शनला आपण बन्स घालत असतो, साडीवरती घालत असतो, तर अशा वेळी हा मेसी हेअर बन खूप उपयोगी ठरतो. तर आपल्याला बन घालून घ्यायचा आहे आणि बोटांचाच वापर करायचा आहे, केस चपटे होऊ द्यायचे नाही आहेत. घरच्या घरी तर आपण असे बन घालत असतो, त्यावेळीसुद्धा थोडंसं छान दिसावं, थोडं लूक चांगला यावं यासाठी मेसी हेअर बनचा वापर करायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर असे हे लूक दिसतोय. तर ह्या खूप सिम्पल अशा हेअरस्टाईल मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. इथे तुम्ही यू पिना वापरू शकता किंवा तुम्ही गजरासुद्धा घालू शकता जर तुम्हाला फंक्शनला घालायचं असेल तर.
ओके, सो हे काही सिम्पल हेअरस्टाईल होत्या. मला वाटतं हे प्रत्येक जण करू शकतो. बऱ्याच जणांना, काही अशा स्त्रिया आहेत ज्यांना खूप छान छान हेअरस्टाईल येतात, पण काही अशाही आहेत ज्यांना काहीच हेअरस्टाईल येत नाहीत आणि मी सुद्धा त्यातलीच एक आहे. सो मी अशाच काही एकदम सिम्पल इझिएस्ट वे आपण आपल्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये सुद्धा ह्या हेअरस्टाईल आपण नक्कीच करू शकतो. इवन आपण कुठे बाहेर जात असो किंवा कुठल्या फंक्शनला वगैरे जात असो तेव्हा सुद्धा आपण अशा एकदम छान आणि सिम्पल ह्या हेअरस्टाईल करू शकतो. आणि ह्या खूपच सिम्पल आहेत जे प्रत्येकजण करू शकते आणि खूप छान सुद्धा वाटतं. जसं हा जो बनचा आहे तो साडीवर सुद्धा आपण हेअरस्टाईल नक्कीच करू शकतो. सो अशा ह्या काही सिम्पल हेअरस्टाईल होत्या ज्या मला येतात, त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या आणि तुम्हाला आवडल्या तर नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. I am sure तर तुम्हाला सुद्धा खूप छान दिसतील आणि इवन ह्या हेअरस्टाईलमध्ये तुम्ही अजून जास्त सुंदर दिसाल. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा छानसा व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत स्टे हॅपी, स्टे हेल्दी, असंच माझ्या चॅनेलला कनेक्ट राहा आणि खूप सारं प्रेम द्या. Thank you. Hare Krishna.